नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नागपुरात सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनानिमित्त आपण खानदेशातील आमदारांसोबत संवाद साधतोय आणि या पार्श्वभूमीवर आज आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत धुळे शहर मतदारसंघाचे भाजप आमदार श्री अनुप भैया अग्रवाल. सर, तुमचं सुवर्ण खानदेश लाईव्हमध्ये मनापासून स्वागत.
धन्यवाद.
विधानसभा निवडणुकीच्या बाबत बोलायचं झालं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तुमच्या प्रचारासाठी धुळे शहरात आले होते आणि तिथूनच राज्यातील त्यांच्या प्रचाराची सुरुवात झाली होती. यानंतर तुम्ही पहिल्यांदा आमदार झालात, आता हिवाळी अधिवेशनात आलात, 5-6 दिवस पार पडलेत, काय पहिले प्रतिक्रिया?
आदरणीय मोदी साहेब हे धुळ्यातून त्यांनी त्यांची महाराष्ट्राची प्रचार सभेला सुरुवात केली आणि आम्ही भाग्यवान आहोत का मोदी साहेबांनी पहिलीच सभा धुळ्यात दिली आणि आमचे त्यांच्या सभेचा असा इफेक्ट पडला का आमच्या पाचही सीटा त्या ठिकाणी निवडून आल्यात. आणि माझा जरी पहिला अनुभव असेल आणि पहिली टर्म असेल तरी गेल्या 15 वर्षापासून मी राजकारणात सक्रिय आहे, विधानभवनात येणं जाणं आहे, मंत्र्यांशी भेटणं उठणं आहे, त्यामुळे मला कामं कसे करून घ्यावीत याचा दागडा अनुभव आहे आणि तो अनुभव मला आता कामात येत आहे.
धुळ्यात लोकसभेला भाजपला पराभव पत्करावा लागला होता, मात्र यावेळेस महायुतीच्या पाचही जागा धुळे शहरात, धुळे जिल्ह्यात निवडून आलेल्या आहेत. काय सांगाल याबद्दल, कशा पद्धतीने तुम्ही निवडणुकीला सामोरे गेलात?
ज्या लोकसभेला आमच्याकडनं चुका झाल्यात, ज्या निरेटिव्हला आम्ही बळी पडलो, त्या यावेळेला आम्ही त्यांना तो मोकाच दिला नाही. आणि खरं तर जनतेलाही हे जाणीव झाली, जे मतदानाची टक्केवारी कमी झाली होती ती यावेळी पहिल्यांदा सर्व जिल्ह्यामध्ये मतदानाचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता आणि मतदानाची टक्केवारी धुळे शहरासारख्या शहरात ज्या ठिकाणी कधीही 55% वर मतदान झालं नाही, या ठिकाणी 61% वर आम्ही मतदान करण्यात यशस्वी झालो आणि लोकांनी भरभरून आम्हाला मतदान केलं.
विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराबाबत जर बोलायचं झालं तर त्यावेळी तुम्ही विरोधकांवर आरोप केलेले होते, त्यांनी कुठलाही उद्योगधंदा मतदारसंघात आणलेला नाही असा देखील आरोप तुम्ही त्यावेळी केला होता. तर यावेळेस कशा पद्धतीने तुम्ही काम करणार आहात उद्योगधंदे आणण्यासाठी?
माझा पहिलाच पत्र आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना धुळे शहरात उद्योगासाठीचा होता आणि मला पूर्ण खात्री आहे येणाऱ्या काही महिन्यातच धुळे शहरात एक मोठी इंडस्ट्रीज आम्ही आणण्यात, जिल्ह्यामध्ये कुठंतरी एका ठिकाणी आणण्यात यशस्वी होऊ.
आता नुकताच हिवाळी अधिवेशनामध्ये वक्फ बोर्ड संदर्भात तुम्ही मुद्दा उपस्थित केला होता, त्याबद्दल काय सांगाल?
वक्फ बोर्ड हे फक्त धुळ्यासाठीच नव्हे तर पूर्ण भारतात एक अत्यंत धोकादायक असा विषय झालेला आहे. वक्फ बोर्डच्या माध्यमातून करोडो अरबो रुपयाची जमिनी लाटल्या जात आहेत आणि वक्फ बोर्डचे जे कायदे आहेत त्या कायद्याला मोडीस आणून त्यांच्याच माणसाला, जे माजी आमदार आहे, जसं धुळ्याचं उदाहरण, माजी आमदार फारुख शाह यांना त्या ठिकाणी जागा करारावर देण्यात आली आणि वक्फ बोर्डचा कायदा म्हणतो का जागा हस्तांतरित करारावर विकत अशी देता येत नाही, तरी त्यांना देण्यात आली आणि त्यांनी आमदारकीचा दुरुपयोग करत त्या ठिकाणी महसूल अधिकारी असतील त्यांच्याकडनं 2023मध्ये जागांवर नावं लावून घेतले. त्याच्यानंतर त्या जागेतनं काही जागा 9,000-9,500 स्क्वेअर फूट जागा करारावर मागली आणि तिथं आरक्षण असताना ते रहिवासाचं आरक्षण करा आणि त्यांनी अनधिकृतपणे त्या ठिकाणी त्यांचं घराच्या बांधकामालाही सुरुवात केली. तर अशा प्रकारे हे जे उद्योग या वक्फ बोर्डाच्या नावाखाली चालू आहे ते मोडीस काढण्यासाठी मी हा प्रश्न उचलला आणि मी ही विनंती करेल का वक्फ बोर्डची जी कमिटी आहे ती ताबडतोब बरखास्त करून ती सर्वसमावेशक व्हावी. त्याच्यात प्रत्येकाला कुठं ना कुठं सदस्यत्व मिळावं त्या कमिटीमध्ये, जेणेकरून अन्याय होणार नाही. नाही तर आज एका विशिष्ट समाजाचेच लोक त्या कमिटीवर आहेत, तर तसं न करता सर्व समाजाला त्या ठिकाणी समाविष्ट करावं ही माझी मागणी आहे.
एक शेवटचा प्रश्न, मतदारसंघाचं विकासाचं विजन कसं असेल?
आज मी माझ्या मतदारसंघाच्या विकासाविषयी मुद्दे मांडणार होतो, परंतु माझा नंबर लागला नाही आणि उद्योग, त्याच्यानंतर धुळे शहर सुशोभीकरण करणे, कारण की धुळे शहर हे असं शहर आहे का भारतातल्या नकाशावर 3 नंबरचं शहर आहे. या सर विश्वेश्वरय्यांनी रचवलेलं शहर आहे. 1 ते 14 नंबरच्या गल्ल्या अशा सरळ सरळ या धुळे शहरात आहे. अशा गल्ल्या या भारताच्या पाठीवर कुठल्याच शहराला नाही. अतिशय सुंदर शहर आहे. ग्रॅव्हिटेशनल फोर्सने भरपूर ठिकाणी त्या ठिकाणी पाणी येतं आमच्याकडं. तर त्या शहराचं जे अतिक्रमणित भाग आहे, जे अतिक्रमण आहे, जे फेरेवाल्यांचा प्रश्न आहे, जो विकासाचा प्रश्न आहे, तो मी मार्गी लावणार आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते धुळे शहर मतदारसंघाचे विद्यमान भाजप आमदार श्री अनुप भैया अग्रवाल. त्यांनी आपल्या सुवर्ण खानदेश लाईव्हसोबत संवाद साधत मतदारसंघातील त्यांचं विकासाचं विजन कसं असणार आहे याबाबत आपलं मत व्यक्त केलं आहे. कॅमेरामॅन मिलिंद वाणीसह चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज, विधान भवन, नागपूर.